ब्रँडचा बँड वाजवण्याचं काम जनता करते. विधानसभा निवडणुकीमध्ये जनतेने आम्हाला पाठिंबा दिला, त्यामुळे आम्ही 80 जागा लढवून 60 जागा जिंकलो. महापालिका, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये देखील महायुती प्रचंड बहुमताने जिंकेल असा विश्वास उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केला आहे. बेस्टच्या पतपेढी निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांनी एकत्रित येऊन उमेदवार उभे केले, परंतु या निवडणुकीमध्ये ठाकरे बंधूंच्या पॅनलचा एकही उमेदवार निवडून आला नाही. त्यामुळे आता भाजप आणि महायुतीच्या नेत्यांकडून ठाकरे बंधूंवर टीका केली जात आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी देखील ठाकरे बंधूंच्या या युतीवर टीका केली. कल्याण ग्रामीण येथील ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी बुधवारी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये शिंदे गटामध्ये प्रवेश केला. यावेळेस एकनाथ शिंदे यांनी माध्यमांशी संवाद साधताना लोकांना विकास, कल्याणकारी राज्य हवं आहे. काम करणाऱ्यांना पुढे नेण्याचं आणि घरी बसणाऱ्यांना घरी बसवण्याचं जनतेने ठरवलं आहे. महाविकास आघाडीने स्थगित केलेले सर्व प्रकल्पावरील स्थगिती आम्ही काढून टाकल्याचं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी स्पष्ट केलं आहे. EVMवर राज्यातील निवडणुका जिंकल्यानंतर EVM यंत्र चांगले नसल्याचं ते म्हणतात, पण निवडणुकीत पराभव होतात तेव्हा निवडणूक आयोगाला दोष देतात. बेस्ट पतपेढीच्या निवडणुका बॅलेट पेपरवर होत्या, मग आता काय झालं असा सवाल देखील त्यांनी केला. महाराष्ट्राच्या जनतेने विधानसभा निवडणुकीत आमच्या कामाची पोचपावती दिली. 232 जण निवडून आले. लाडक्या बहिणींनी 232चा जोडा विरोधकांना हाणला. येत्या निवडणुकांमध्ये देखील जनता कामाची पोचपावती देईल असा विश्वास श्री एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केला आहे.